नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. आपला भारत देश हा युवकांचा देश आहे असं म्हणतात. देशातील युवा सक्षम झाले तर देश सक्षम होईल. याच उद्देशानं युवांमध्ये कौशल्य विकास करून त्यांना रोजगारक्षम बनवण्यासाठी दरवर्षी 15 जुलै हा दिवस आपण जागतिक युवा कौशल्य दिन म्हणून साजरा करतो. आपले तरुण विकसित भारत या संकल्पात महत्त्वाचे भागीदार बनले आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलं आहे. आणि याचं कारण आहे देशाचं नवीन शिक्षण धोरण, कौशल्य विकास आणि स्टार्टअप्सवर देण्यात आलेला भर. याच अनुषंगानं युवा कौशल्य विकासाविषयी जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे स्टार्टअप आणि कौशल्य विकास क्षेत्रातील नागपुरातील तज्ज्ञ डॉक्टर योगिता कस्तुरे यांना. Jagdamba International Alliance for Professional Studies आणि भारत ड्रोन टेक या दोन संस्थांमध्ये त्या पार्टनर आहेत. Ready to Innovate World Wide Forum आणि आद्या ब्रह्मवादिनी फाउंडेशनच्या त्या सहसंस्थापक आहेत. VDIH Engineering Design Innovation Centre for Skill and Entrepreneurship Development in Defence and Aerospace इथं त्या प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर म्हणून कार्यरत असून कौशल्य विकास आणि स्टार्टअप संबंधित विविध क्षेत्रात त्यांना 29 वर्षांचा अनुभव आहे. नमस्कार कस्तुरे मॅडम,
नमस्कार आभाताई.
आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
मॅडम, येत्या 15 जुलैला आपण जागतिक युवा कौशल्य दिन साजरा करणार आहोत, तर युवा कौशल्य विकासाचं महत्त्व आपण काय सांगू शकतो?
हा जागतिक युवा कौशल्य दिन आपल्याला एक आठवण करून देतो की कौशल्य विकास म्हणजे युवकांना सामर्थ्य देण्याचा हा खरा मार्ग आहे. आज झपाट्याने बदलत जाणाऱ्या जगात फक्त पदवी असं असून चालत नाही, तर संवाद कौशल्य, डिजिटल साक्षरता, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आणि परिस्थितीनुसार अडॅप्टेबिलिटी ही जी क्षमता आहे ही वाढवण्याची गरज असते. तर सॉफ्ट स्किल एक पार्ट झाला, दुसरा टेक्निकल नॉलेज आणि तिसरं जे आहे ते एम्प्लॉयबिलिटी नॉलेज.
बरं.
म्हणजे या तिघांचा संगम करून कौशल्य विकास हा एक ऍक्च्युली टर्म फ्रेम झालेली आहे. या दिवशी युवकांना प्रत्यक्ष आयुष्यात उपयोगी ठरणारी कौशल्य देण्याची गरज अधोरेखित केलेली आहे. म्हणून हा 15 जुलैचा दिवस जागतिक कौशल्य विकास दिन म्हणून आपण साजरा करतो. ज्यांना यशस्वी करिअर घडवण्यासाठी मदत करतं ते कौशल्य केवळ नोकरी मागणारेच नव्हे तर नोकरी निर्माण करणारे बनवण्यासाठी हे कौशल्य विकास होणं फार गरजेचं असतं. आपल्या शिक्षण पद्धती आहे त्याच्यात तुम्हाला एक फाउंडेशन नॉलेज मिळतं प्रत्येक विषयाबाबतीत, पण त्याचा उपयोग तुमच्या दैनंदिन आयुष्यात करिअर घडवण्यासाठी किंवा प्रोग्रेस होण्यासाठी कसा व्हायला पाहिजे याच्यासाठी तुम्हाला स्ट्रीट स्मार्ट व्हावं लागतं.
तर त्याच्यातले काही गोष्टी ह्या कौशल्य विकासा थ्रू आपण शिकू शकतो. हा फक्त दिवस रोजगारापुरता मर्यादित नाहीये, तर तो सशक्तीकरणाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. जेव्हा तरुण उपयुक्त कौशल्य शिकतात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढतो, स्वावलंबन निर्माण होतं आणि आयुष्यात एक दिशा मिळते, ज्यांनी ते आपल्या कल्पनांना कृतीत आणू शकतात.
अगदी खरंय.
हो, हो.
मॅडम, युवकांच्या विकासासाठी नेमकी कोणकोणती कौशल्य महत्वाची आहेत?
विकासासाठी तसं तर आपल्यात मूलभूत खूप ॲट्रिब्यूट्स असतातच, पण त्या नक्की ओळखून आपल्यातली स्ट्रेंथ काय आहे, आपण काय चांगलं करू शकतो हे ओळखण्यासाठी कौशल्य विकासाचा खूप फायदा होतो. त्याच्यात एक तर तांत्रिक आहे, म्हणजे तुम्ही टेक्निशियनचा जो कोर्स आहे तो जर केला कुठल्याही क्षेत्रातला, म्हणजे तो मग ऑटोमोबाईल टेक्निशियन असू शकतो, तो एअरफोर्स आणि एरोस्पेस रिलेटेड टेक्निशियन असू शकतो, तो मोटर मेकॅनिकच्या याच्यामधला असू शकतो, किंवा तुम्हाला हे जे आजकाल नवीन नवीन जे डिजिटल मार्केटिंगचे AIचे जे कोर्सेस येतात आहेत त्याच्यात टेक्निकल नॉलेज हे असतं. मला एक याच्यामधनं एक खूप संदेश द्यायचा आहे पेरेंट्सला सुद्धा की मुलं तुमचे जर एखादा टेक्निशियनचा कोर्स करण्यासाठी उत्सुक असतील तर त्यांना नक्की करू द्या, कारण हेच लोक पुढे जाऊन एक कुशल आणि अतिशय चांगले इंजिनियर होऊ शकतात. ते बुद्धीचा वापर करून चांगले स्टार्टअप्स बनवू शकतात आणि नुसतंच नोकरीच्या मागे न लागता नोकरी देणारे म्हणजे जॉब गिव्हर्स बनू शकतात. तर असे हे जे
अगदी खरंय. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षणाला खूप जास्ती महत्व आहे.
दोन्ही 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 म्हणजे कोडिंग म्हणा, ग्राफिक डिझायनिंग म्हणा, डाटा अनालिसिसचा आजकाल फार गरज आहे, डिजिटल मार्केटिंग आहे. त्याच्यानंतर अगदी सिम्पल म्हणजे तुम्ही म्हणता कार्पेंटरी किंवा इव्हन प्लंबिंग हा एक आपल्या इथला आस्पेक्ट आजकाल प्लंबिंगचा कोर्स बंद होत चाललेला आहे ITIs मधनं. पण खरं तर आज प्लंबर्सची इतकी गरज आहे आपल्या या सध्या इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट जी होते आहे, तर ते चांगल्या पद्धतीने एखादी इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करू शकतात, त्याला गायडन्स देऊ शकतात. तर त्याच्यामुळे या सगळ्यांची खूप गरज आहे.
अगदी खरं आहे तुम्ही म्हणताय ते.
अगदी. हो.
आणि जसं की तुम्ही म्हणालात की केवळ रोजगारासाठी म्हणून नाही, तर आता तुम्ही जसं म्हणालात की प्लंबर किंवा इलेक्ट्रिशियन, तर घरातल्या सुद्धा अगदी छोट्या-छोट्या आपल्याला ज्या दुरुस्ती करायच्या असतात त्यासाठी देखील आपली अडचण होते की प्लंबर मिळत नाहीये किंवा इलेक्ट्रिशियन मिळत नाहीये.
हो, हो. अगदी. हो, अगदी, अगदी.
पण या गोष्टी जर आपल्याला स्वतःलाच आल्या तर किती छान होईल.
हो. खूपच. बिलकुल, बिलकुल. ते स्वावलंबनाचा एक आपल्यामध्ये ना एक आत्मविश्वास जागा होतो. म्हणजे आत्मविश्वासावर जास्त भर देते. संवाद कौशल्य म्हणा, भावनिक बुद्धिमत्ता म्हणा, लीडरशिप, नेतृत्व, वेळेचं व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी ना खूप इम्पॉर्टंट आहेत. बाहेरच्या जगामध्ये अप्लिकेशन कसं व्हायला पाहिजे त्याचं, या गोष्टी म्हणजे कौशल्य विकास खरं तर.
अगदी बरोबर. आणि यासोबत डिसिजन मेकिंग देखील खूप महत्वाचं आहे.
हो, हो, नक्कीच.
भारतातील तरुणांनी जागतिक स्तरावर आपला ठसा उमटवला आहे.
हो.
आमची युवा शक्ती गतिमानता, नवोन्मेष आणि दृढ निश्चयाचं प्रतीक आहे, असं आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय.
बरोबर.
आपण काय सांगाल याविषयी?
हो, नक्कीच. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपल्या डेमोग्राफिक डिव्हिडंडसाठी खूप नेहमीच प्रोत्साहन देत असतात आणि प्रशंसा पण करत असतात. म्हणजे आज जगामध्ये खरं तर आपल्या इथे सगळ्यात जास्त युवक आहेत पॉप्युलेशन वाईज पाहिलं तर, आणि त्यांना जर एक प्रॉपर डायरेक्शन मिळालं, जर लहानपणापासून, म्हणजे आता तर शाळांमध्ये सुद्धा म्हणजे 7वी 8वी पासून आता मुलांना कौशल्य शिकवलं जातं. ही जी आवड निर्माण करणं आहे ही शाळेपासून जर सुरुवात झाली आणि त्याला पुढे जाऊन कौशल्य विकास किंवा तांत्रिक विकासच्या दृष्टीने छोटे छोटे कोर्सेस करता आले. आता भरपूर कोर्सेस आपल्या गव्हर्नमेंटनी सुरू केलेले आहे. NPTEL नावाची एक साईट आहे ज्याच्यात तुम्हाला सगळे टेक्निकल कोर्सेस मिळतात. युडेमी किंवा अपग्रॅड सारख्या पण ज्याच्यातनी तुम्हाला काही कोर्सेस फ्री मिळतात तर काही त्याला फीज पे करून पण त्याचे डिग्रीज घेता येतात. तर अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. आता आम्ही तसं युरोपियन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी बरोबर आम्ही पण टायअप केलेलं आहे, तर त्यांचे सुद्धा युरोपियन त्या स्टँडर्ड्सचे कोर्सेस इकडे आपल्या इथे येणं आणि मुलांना इथे बसल्या बसल्या ते शिकणं आणि त्यातून मल्टीनॅशनल्समध्ये पुढे जाऊन रोजगार किंवा त्यातून आपलं स्वतःचं स्टार्टअप बनवणं याच्याकडे आता सध्या कल आहे. तर म्हणून पंतप्रधान साहेब जे म्हणतात की भारताचा युवक खऱ्या अर्थाने जागतिक स्तरावर आपली छाप सोडत आहे. हो,
खरंय. मॅडम, नवीन शिक्षण धोरण आणि कौशल्य विकास तसंच स्टार्टअप्सवर लक्ष केंद्रित केल्यामुळे आपले तरुण विकसित भारत या संकल्पात महत्वाचे भागीदार बनले आहेत. यंदाची जागतिक युवा कौशल्य दिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे AI आणि डिजिटल कौशल्यांद्वारे युवा सक्षमीकरण.
बरोबर, अगदी. हो, बरोबर, अगदी बरोबर.
हे आजच्या युवकांसाठी किती महत्वाचं आहे?
नवीन शिक्षण धोरण आणि डिजिटल कौशल्यावर भर याच्यामुळे काय झालंय की युवक केवळ नवीन दृष्टी त्यांना एक प्राप्त झालेली आहे. ते फक्त नोकरी शोधणारे नाही आहेत. यंदाची जी थीम आहे AI and digital कौशल्य, तुम्ही जे म्हणाला, त्याद्वारे युवक सशक्तीकरण खूपच चांगल्या प्रमाणात होत आहे. AI म्हणजे आता भविष्य झालेलं आहे आणि आपले तरुण ते केवळ वापरतच नाही आहेत, तर त्याच्यामध्ये आता इतके स्टार्टअप्स म्हणजे ते तयार करतात आहेत. नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन आस्पेक्ट्स, कॉन्सेप्ट AI मध्ये येतात आहेत. आणि डिजिटल म्हणाल तर डिजिटलच्या ऍप्स पासून स्टार्टअप्स म्हणा आणि त्यांच्या चांगल्या चांगल्या कल्पनांद्वारे ते आपल्या समस्या आहेत दैनंदिन त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात आहेत. आता मी तुम्हाला एक खूप छान उदाहरण देऊ इच्छिते की माझ्याकडे एक स्टार्टअप आलं होतं. त्यांच्या वडिलांचा एक इश्यू झाला होता हेल्थचा. सलाईन लावली असताना वडिलांना ती सलाईन संपून गेली आणि त्यांचं ब्लड जे आहे ते त्या सलाईनच्या बाटलीत यायला लागलं उलट.
अरे बाप!
हा जेव्हा मुलगा आला तिथे रात्री पाहिला तेव्हा त्याला लक्षात आलं की अरे असं झालेलं आहे. मग त्याच्या डोक्यात तेव्हापासून ती संकल्पना आली आणि त्यांनी असं एक काही बनवलं की ज्या मोमेंटला तुमची सलाईनची बॉटल संपते तेव्हा एक अलार्म सारखं अलर्ट वाजतो, ज्याच्यामुळे तिथे असलेले अटेंडंट ना तो आवाज गेल्यामुळे ते लगेचच तुमच्या पेशंटपाशी येऊन त्यांना योग्य ती कारवाई हे करू शकतात पुढचं.
बरोबर.
तर ह्या अशा गोष्टी सुद्धा समाजोपयोगी गोष्टी सुद्धा त्यांच्याकडनं घडतात आहेत. त्यांना ना कौशल्य विकसित करून संधी निर्माण करतात आहेत. हाच म्हणजे विकसित भारताच्या दृष्टीने खरा मार्ग आहे असं मला वाटतं.
अगदी खरंय. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलंच आहे, आम्ही आमच्या युवा शक्तीला झळाळी देण्यासाठी नेहमीच सर्वतो शक्य त्या संधी देऊ, ते विकसित भारताचे प्रमुख निर्माते आहेत असं ते म्हणतायत.
अगदी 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 बिलकुल.
तर तुम्ही देखील कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवता, तर युवकांना यातून कोणत्या संधी आणि कशा संधी उपलब्ध झाल्या आहेत, एखादी आपण यशोगाथा सांगूया.
हो. नक्कीच मला सांगायला आवडेल. आमचं वेदिक नावाचं जे ट्रेनिंग सेंटर आहे, जिथे आम्ही एरोस्पेस, एव्हिएशन यांचे ट्रेनिंग व्यतिरिक्त अजून 10वी आणि 12वीचे ड्रॉपआउट्स मुलं आहेत त्यांना सुद्धा आम्ही ट्रेनिंग देतो. ड्रोन टेक्निशियनचं आणि सायबर सिक्युरिटी आणि ऑटोमोबाईलमध्ये. तर अशा ठिकाणी अपेक्षित म्हणून आमचे ड्रोन टेक्निशियन आणि याचे ट्रेनर आहेत. आता ते त्यांनी जो सुरू केलेला प्रवास आहे तो मला नक्की सांगायला आवडेल की स्वतःला आवड होती म्हणून त्यांनी ड्रोन त्यांनी अधिक खोलात शिकले, ड्रोन कसा बनतो, त्याच्यावर कुठल्या कुठल्या गोष्टी आपण अटॅच करू शकतो आणि तो वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कसं उपयोगी होऊ शकतो याच्यावर सुद्धा त्यांनी संशोधन करून तसे तसे ऍप्लिकेशन्स क्रिएट केलेले आहेत. आणि इंडस्ट्रियल ड्रोन्समध्ये काय असेंब्ली लाईनवर जर तुम्हाला एखादी गोष्ट टाकायची आहे तर ती ड्रोनद्वारे कशी ते बरोबर त्या पर्टिक्युलर ठिकाणी बरोबर तो नट किंवा बोल्ट जाऊ शकतो, अशा सगळ्या चांगल्या गोष्टी त्यांनी आत्मसात केल्या. आणि आता आपल्या शिक्षणाच्या आणि कौशल्याच्या द्वारे मला असं वाटतं 500च्या वरती मुलांना त्यांनी आतापर्यंत ट्रेनिंग दिलेलं आहे आणि त्यांच्यातलेच दोघं तिघं स्टार्टअप सुद्धा ते त्यांना मार्गदर्शन करतात आहे. त्याच्यातलंच एक जे आहे ते भारत ड्रोन टेक आहे.
अरे वा, खूपच अभिमानाची गोष्ट आहे ही.
हो. आणि दुसरं मला आणखीन एक सांगावयाची इच्छा होते की रवी नावाचा एक जण होता, चंद्रपूरमधनं आलेला. मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेअंतर्गत त्यांनी डिजिटल मार्केटिंगचं प्रशिक्षण घेतलं. त्यांनी प्रशिक्षण घेतल्यानंतर स्थानिक व्यवसायांसाठी सोशल मीडिया व्यवस्थापन म्हणजे डिजिटल मार्केटिंग मॅनेजमेंट हे त्यांनी चालू केलं. ही गोष्ट अक्षरशः खेडेगावातनं येणाऱ्या मुलांना सुद्धा करता येऊ शकते.
अगदी खरं आहे. खरंच, जसं की केंद्र सरकारतर्फे अनेक योजना राबवल्या जात आहेत युवकांसाठी, तसंच राज्य सरकारतर्फे देखील, जसं की मुख्यमंत्री युवा कौशल्य योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री सीखो कमाओ योजना, मुख्यमंत्री युवा स्वरोजगार योजना, अशा अनेक योजना राबवल्या जात आहेत ज्याचा उपयोग आपल्या युवकांनी करून घ्यायला हवाय.
हा. हो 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 हो. बिलकुल. बरोबर. हो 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 हो. बिलकुल बिलकुल. नक्कीच करून घ्यायला पाहिजे. याच्यात आत्ताच आणखीन एक जी योजना आपल्या महाराष्ट्र सरकारने आणलेली आहे ती म्हणजे प्रमोद महाजन कौशल्य विकास आणि उद्योजकता ही जी स्कीम त्यांनी आणलेली आहे आता, त्याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट बरोबर तुम्हाला ऑन्टरप्रेन्युअर कसं बनता येईल याचंही त्यांनी कॉम्बिनेशन केलेलं आहे. महाराष्ट्र स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन तर्फे किंवा नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन तर्फे याचे प्रमाणपत्र दिले जातात. ह्या प्रमाणपत्रांच्या आधारावर त्यांना लोन्स मिळतात आणि बँकेकडनं पण त्यांना सहाय्य मिळतं. आता पुढे अजून अशा बऱ्याचशा स्कीम्स मला असं वाटतं उद्योजकतेला भर देणाऱ्या किंवा समर्थपणे त्यांना पुढे घेऊन जाणाऱ्या अशा या ज्या स्कीम्स आहेत, सरकार त्याच्यावर निश्चितच विचार करतंय. आणि जसं तुम्ही सांगितलं की CMO ची जी स्कीम होती की मुलांनी चीफ मिनिस्टरच्या ऑफिसमध्ये येऊन तिथल्या एखाद्या प्रोजेक्टवर काम करायचं आणि त्यांना इनपुट्स द्यायचे, म्हणजे लोकांमध्ये मिसळून त्यांच्या काय प्रॉब्लेम्स आहेत त्या त्या क्षेत्रातले ते त्याचे इनपुट्स तिथे मिनिस्ट्रीला द्यायचे आणि मग त्याच्यावर पुढच्या पॉलिसीज तयार होतात. ही अतिशय खूप सुंदर आणि चांगली संकल्पना आहे भविष्यामध्ये आपला एक युवा भारत घडवण्याच्या दृष्टीने. तर हा पण एक खूप मोठा रिसर्चचा भाग आहे.
निश्चितच.
रिसर्चमध्ये आपण म्हणजे भारतीय रिसर्चमध्ये कमी असतात असं बोललं जात आहे, पण हा जो एक छान पाऊल उचललेला आहे आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी, तर मला असं वाटतं निश्चितच यांनी खूप गोष्टी चांगल्या युवकांना एक नवी दिशा मिळणार आहे. आणि रिसर्चमध्ये म्हणजे आपण पाहतो की मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत, मॅकेन्झी आहे, अर्न्स्ट अँड यंग आहे, प्राइस वॉटर कूपर आहे, अशी इंडियामधली कोणती एखादी रिसर्च कंपनी का नाहीये मोठी, जी जगभर रिसर्च देऊन, तिथून आम्ही ऍक्च्युली रेडी टू इनोव्हेटची संकल्पना आणली की आपल्याला असं काहीतरी मुलांना रिसर्चमध्ये इन्व्हॉल्व्ह करून स्टार्टअप्स म्हणा किंवा नवीन कल्पना म्हणा किंवा समाज उपयोगी काय करता येऊ शकतं, त्यांना प्रॉब्लेम सॉल्व्हिंग मध्ये कसं पुढे नेता येऊ शकतं, याच्यावर आम्ही ही संकल्पना मांडली. त्याच्यातनं जे स्टार्टअप्स आले खरोखर खूप आनंद होतो की एका स्टार्टअपनी तर 2.5 वर्षामध्ये आयडिया टू IPO हा कॉन्सेप्ट राबवला. खूप असं म्हणजे मला या जागतिक कौशल्य विकास दिनाच्या निमित्ताने सांगू इच्छिते की फक्त तुम्ही एक साचेबद्ध न विचार करता तुमच्या जे पण विचार मनात येतात ते जर तुम्ही लिहून काढले आणि त्याच्यावर रिसर्च करायला सुरुवात केली तर तुम्ही नोकरी पण करू शकता आणि तुम्ही साईड बाय साईड तुमचा हा आयडिया पण डेव्हलप करू शकता.
निश्चितच.
आणि पुढे ती जेव्हा मॅच्युरिटी लेवलवर येते आणि तुम्हाला एक आत्मविश्वास आला की आपण हे करू शकतो, तुम्ही स्विच ओव्हर. आता आजकाल तुम्ही पाहाल की IT मधले बरेचसे लोक 35-40 वर्षात आले की ते लोक स्विच ओव्हर करतात आणि स्वतःचे स्टार्टअप सुरू करतात. तर हा त्याच्या मागचा एक हे आहे की तुम्हाला ज्ञान येतं त्याबद्दलचं, तुम्ही इन्फॉर्मेशन गोळा करता, नॉलेज करता आणि त्याचं ऍप्लिकेबिलिटी पण त्याचा पण विचार करता, तेव्हा तुम्ही स्टार्टअप्स मध्ये नक्कीच यशस्वी होता आणि नोकरी मागणारे नव्हे तर नोकरी देणारे म्हणून तुम्ही स्वतःची आयडेंटिटी बनवू शकता.
अगदी खरं आहे. कस्तुरे मॅडम, आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आपल्या युवकांना कौशल्य विकासातून किती गोष्टी साध्य होऊ शकतात याविषयी अत्यंत महत्वाची अशी माहिती दिली, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते.
हो.
धन्यवाद.